महिला खाली बसा, तुम्ही मला पुढे दिसून द्या. या महिला खाली बसवा, नाही तर त्यांना पलीकडे टाका, पलीकडे टाका. मला दिसून तर ते पुढचं कळणार आहे गणित काय. चला बसा तुम्ही खाली, महिला खाली बसा.
सध्या आपण पाहतोय उपोषण सोडतानाची ही सर्व दृश्य आहेत Antarvali सराटीतली आणि Antarvali सराटीमध्ये उपोषण संघर्ष योद्धे Manoj Jarange patil सोडतायत आणि आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.
अरे मधल्या महिला खाली बसा लवकर. ए पोरं मागे सरका थोडे थोडे, मागे सरका थोडे थोडे, म्हणजे महिला मोकळी जागा होईल.
Antarvali सराटीतलं प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत.
मागे सरका, समोरचे समोरचे तुम्ही पुढे खाली बसा बरं.
नक्कीच गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम.
पुढचे मागच्या रोडवरच्या लोकांना दिसून द्या. बसा बसा, महिला खाली बसा, महिला जागेवर खाली बसा, महिला जागेवर खाली बसा. रोडचे पोरं खाली बसणार आहे का मासं करणार आहे? एक तर तुडुंब भरलंय त्यांनी, जागा नाही, चौकोन भरलंय.
पाहता ही प्रचंड गर्दी आहे Antarvali सराटीमध्ये.
थोडं रोडच्या लोकांना दिसेल ना, थोडं खाली बसा,
Antarvali सराटीमध्ये सध्याचा अपडेट आपल्याला पोहोचत आहे आणि ही प्रचंड गर्दी सध्या Antarvali सराटीमध्ये आहे.
बसा बसा खाली बसा,
आणि नक्कीच या ठिकाणी जर बघितलं नेटवर्क पाहिजे तसं नसेल.
बसा जागेवर बसा. उगा महिला पुढे जायचं काम नका करू आता राहिले. सरकायला पाहिजे, लोक जुमायला पाहिजे. सरका मागं सरका, असं सांगितलं की मागं सरकले, काम केले पाहिजे फटाफट.
सध्या Antarvali सराटीतली ही अपडेट आपण पाहतो आहोत. आताचं फुटेज, आताचं अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. दादा उपोषण सोडणार आहेत आणि हे अपडेट आपल्यापर्यंत सध्या पोहोचवत आहे. नक्कीच हे अपडेट आपल्याला सध्याचं अपडेट Antarvali सराटीतला आपण पाहतो आहोत. ही प्रचंड गर्दी Antarvali सराटीमध्ये होताना पाहायला मिळते आहे, कारण लोकांची येण्या जाण्याची गैरसोय आणि या ठिकाणी जर बघितलं तर सध्या या आंदोलनामध्ये अनेक बांधव जे येत आहेत त्यांची गैरसोय होत होती, त्यामुळे सुद्धा आणि दादांनी काल सलाईन लावल्यामुळे सुद्धा या उपोषण सोडण्याचं
मीडियाच्या बांधवाकडून काही सूचना आलेली आहेत, त्या सूचनेप्रमाणे आपले जे काही सोशल मीडियाचे बांधव आहेत त्यांनी वरती मीडिया प्रतिनिधी आहेत, एकमेकांच्या फ्रेम डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करायचं.
महिला तुम्ही जागेवर बसा ना, पुढं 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 कुठं निघाले, पाय चोरी पाय चोरी. मला यायला घंटा लागत त्याचा काही विचार आहे का नाही? मग चालता येत थोडं मागं सरका. त्या दोन महिला जागा नसेल त्यांना बाहेर काढा, इकडे बाहेर खुर्च्या टाकून द्या, दोघी तिघे टाका इकडे खुर्च्या त्यांना. कुठं दुसऱ्यांना डिस्टर्ब करायचं काम करायचे.
हा फोर जीच आहे पण नाही नाही प्रॉब्लेमचं नाही. ते काय झालंय, आपल्यापर्यंत व्यवस्थित हे लाईव्ह दिसतंय का एकदा मला सांगायचं आहे. नेट कोणतं तुमचं? जिओ आहे का एअरटेल? एअरटेल द्या ना थोडं.
अरे यार तुम्ही खाली बसणार रे, तुम्हीच लय घेण्या जायचं काम कारागीर झाले बाबा सगळे.
एअरटेल आहे का
इथं सुद्धा नाही कसं जावं ती. आता मला जायला जागा नाही, आता कसं आहे तुम्ही जागा करा नाही मी तर सोडेन बरं का मग.
एअरटेल चालायला हे चला ना, जिओ माझं जिओ आहे खाली, ते
मग इतक्या वेळ मी ना घेतल्यावर कळतो की तुमचा. हा
आपल्यापर्यंत हे लाईव्ह दिसतंय का मला एकदा कमेंट करून सांगायचं आहे. नेटवर्क थोडा प्रॉब्लेम आहे त्यामुळे क्लिअर दिसत नसेल.
हा खुर्ची नको, खुर्ची नको, खुर्ची लगेच नाही घालते आणि तर माझ्या पंचायत होईल तिकडे जायची बरं. महाराजाला द्या मग एक आणखी दोन्ही दोन खुर्च्या आहेत दोन.
सध्या नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला वाटतं व्यवस्थित दिसत नसेल, कारण प्रत्येक फुटेज प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतोच आहोत. आवाज येत नाही, आवाज सर्वांचे मनापासून धन्यवाद.
अरे समोरचे पोरं खाली बसा रे, रोडवरच्या दिसन ना, बसा खाली.
व्यवस्थित दिसतंय का निखिलजी? निखिलजी व्यवस्थित दिसतंय का?
मला आरडा लागला होता, असा आरडा जातो वाटतं महाराष्ट्र सगळा ढवळून निघाला का काय. खाली बसा, काय झालं रे? काय नाही करीत पाणी, काही नाही करीत. मला ऐकायला येतं तुम्ही काय म्हणता ते पाणी आहे म्हणता, काय करताय पाणी त्या का पाण्यात? मागच्या जागेचा जीव तरसला यार.
चला मी यायला लागलो हा, आता आता एका जागेवर बस, बसा खाली फटाफट. बरोबर करतो. आता खाली बोलणार नाही ना मी, आता खाली का बोलायचं आता पुन्हा? मी जा.
रस्ता मोकळा ठेवा. स्वयंसेवक त्यांना घेऊन येत आहेत, बाकीच्यांनी आपण रस्ता मोकळा करून घ्यायचं काम करा. स्वयंसेवक ज्यांनी त्यांना धरलेलं आहे बाकी कोणी डिस्टर्ब करू नका त्यांना. ज्यांनी त्यांना धरलेलं आहे ते फक्त दोघं जण धरतील, बाकी रस्ता मोकळा करा. एक मराठा, एक मराठा, कोण आला रे, कोण आला?
कोण आला रे, कोण आला? Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो. बंद करा, तिथला रस्ता ठेवा. सूचना द्यायच्याच नाही, माईक बंद, माईक चालू करा.
अय भैया,
पाठीमागची गर्दी कमी करा, पाठीमागचे बांधव गर्दी कमी करा, पाठीमागून लोटू नका, फक्त पाठीमागून चलत असताना.
हे चालू आहे ना.
दहा दिवसाच्या उपोषणाने आलेल्या अशक्तपणामुळे दादांना थोडी चक्कर आल्यासारखी झाली. आपण जागा रस्ता ठेवा, हवा येऊ द्या त्यांच्याकडे. पुढची गर्दी कमी करा, या सभा मंडपाच्या भोवतालची गर्दी कमी करा, या व्यासपीठाच्या भोवतालची गर्दी कमी करा. चटकन हवा येऊ दे त्यांना, मोकळं करा.
या ठिकाणी पाहतो आहे उपोषण उठण्यासाठी दादा खाली महिलांमध्ये निघतायत. निघतेच वेळेस दादांची या ठिकाणी प्रकृती खालावलेली आहे, कारण दादांना चालणं सुद्धा व्यवस्थित होत नाही, दादांना चक्कर येते आहे. आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे.
समोरचे बाजूला व्हा, फक्त स्वयंसेवक त्या ठिकाणी आहेत, जागा मोकळी करा. समोरच्या बाजूला सरका, स्वयंसेवक त्यांना घेऊन येत आहेत. या महिला खाली बसा ताई, ताई तुम्ही खाली बसा पटकन. हा जो रस्ता आहे ना, स्वयंसेवक उभा आहेत हा. आवाज येतोय ना सर्वांपर्यंत? आवाज येतोय का? सर्वांनी एक जोरदार घोषणा द्यायची आता. एक मराठा, एक मराठा, Manoj दादा तुम आगे बढ़ो. कोण कोण आला? छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की जय. जिजाऊ. Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो. जय जिजाऊ. स्टेजवरती गर्दी कमी करा, स्टेजवरती गर्दी कमी करा. स्टेजची तेवढी क्षमता नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टेजवर विराजमान आहे.
नेट केलंय का तो? नेट
गर्दी कमी करा थोडी. चला दादांसाठी रिकामा करा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. रस्ता करा. एक मराठा Manoj दादा तुम आगे बढ़ो, Manoj दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती Shivaji maharaj की, छत्रपती Sambhaji maharaj की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
अनिल अनिल Jarange, कचरे कचरे हे कचरे येत.
हॅलो हॅलो हॅलो.
ओ अनिल भाऊ,
आता मी नाही बोलणार बरं का, एवढं फक्त सांगतो मी.
ओ अनिल भाऊ,
त्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय.
ओ अनिल भाऊ,
सगळा मराठा समाज त्यांची वाट बघतोय आरक्षण देण्याची. दुसरं सांगतो, त्यांच्या हातानं त्यांनी सरकार त्यांचं पाडून घेऊ नये, हे त्यांना जाहीरपणाने सांगतो.
कचरे Patil.
जर आरक्षण नाही दिलं, सगळ्या मागण्या जर मंजूर नाही केल्या तर माया नावानं बोंबलत बसायचं नाही, परत ओरडायचं पण नाही की दोन हजार चोवीसला पाडापाडी कशामुळे झाली हे मला विचारायचं नाही. तुम्हाला संधी आहे माझा समाज मोठा करायचा. आणि तिसरा विषय की मराठा समाजानं स्वतःच्या पोराला धोका देऊ नका. आता राजकीय लोकांसाठी स्वतःच्या पोराला आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी एक जीवानं राहा. नेत्याला नेत्याच्या पोराला मोठं करायला मतदान व्हायला घालू नका. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही. आणि आपण काल लई लोकांचा आग्रह होता आपल्या, खूप लोक कोरडे पडले होते काल, हजारांना रडून रडून लोक होते.
ओ अनिल भाऊ,
आजही तसंच झालं.
त्यामुळे आपण हे आमरण उपोषण महाराष्ट्रातल्या महिला म्हणूयात, Antarvali तल्या सगळ्यांच्या मिळून आणि सगळ्यांच्या आणि बा मठाधिपती नारायणगडाचे शिवाजी बाबाजी यांच्या साक्षीने आपण ते स्थगित करतो. आणि आता बोलतो रोजच आपण, फक्त शांत राहा, शांततेत येत जा, शांततेत जा, आरक्षण मिळून एक जीवन राहा. धन्यवाद.
सरका बाजू, सरका बाजू, सरका एक.
सध्या आपण पाहतो आहोत Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आहेत. प्रचंड गर्दी Antarvali सराटीमध्ये झालेली आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांनी उपोषण सोडलंय आणि उपोषण सोडल्यानंतरच्या या सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. मध्येच नेटवर्क नसेल, नेटवर्क पूर्ण आपल्यापर्यंत पोहोचलं नाही तरी सुद्धा आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सध्याचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे. आणि सध्या जर बघितलं, शैलेंद्र भाऊ पवार यांची ही गाडी आहे आणि या गाडीचे चालक जे आहेत, तुमचं नाव एकदा मला सांगा.
उमेश साबळे.
उमेश भाऊ या ठिकाणी आपल्या या गाडीचे चालक आहेत. आणि आपण सध्या आता
तुम्हाला यायचं का? गाड्यांना यायला
काय झालंय?
विश्वजित असेल ना यायला, रत्न बारखेल घ्यायला असो गाडी.
बरोबर. सध्या शैलेंद्र भाऊ पवार आपल्यासोबत आहेत.
मग हे द्यायची तुमची बॅग द्यायची का?
शैलेंद्र भाऊ पवार सध्या या गाडीमध्ये आपण निघालेलो आहोत छत्रपती संभाजीच्या संभाजीनगरच्या दिशेने.
गर्दा किती आहे? पुढे दे का ते असली पुढे दे असली
छत्रपती संभाजीनगरच्या या दिशेने निघालेली ही सर्व दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.
पुढीच नाही खायला.
आत्ताचा अपडेट आपल्यापर्यंत देतो आहे आणि आपल्यासोबत शैलेंद्र भाऊ पवार आणि आपण सध्या संभाजीनगरच्या दिशेने निघालेलो आहोत. दादांच्या सोबत एकनिष्ठ आणि दादांच्या सोबत कायम असणारं नेतृत्व तर भाऊ पवार हे आहे. शैलू भाऊ, काय वाटतं बरं, आज उपोषण सुटलंय, चेहरा फ्रेश दिसतोय, सगळ्या टेन्शन?
नाही, आमच्या आमचा दैवताचा जीव महत्वाचा आहे. तो होईल, जितेंगे Jarange.
नक्कीच. या ठिकाणी आता जर बघितलं, हाकेला बस म्हणा आणखीन दहा पंधरा दिवस हेच पडू दे तुझ्या तोंडाचा. सध्या आम्ही या ठिकाणी इथून निघालेलो आहोत. बघूया आता हाकेचं उपोषण मी कोण सोडतंय. तर आम्ही सर्व गरजवंत मराठे सध्या Antarvali सराटीतून शैलेंद्र भाऊ पवार शैलेंद्र भाऊ पवार आणि यांच्या गाडीमध्ये सध्या आपण निघालेलो आहोत. आपण संपूर्ण महाराष्ट्रातला गरजवंत मराठा
गाड्या लय मोठ्या आहेत ना माऊली, नसली तर मग याच्यात बस.
सध्या हे सर्व दृश्य आहे Antarvali सराटीतली. Antarvali सराटीत हे दाखवा बरं बाहेर.
वर पकडू का?
हा, वर पकडा, दाखवा.
Patil Patil गाडी तसेपर्यंत अँब्युलन्स मध्ये होईपर्यंत आपल्या आपल्या गाड्या काढायच्या सर्वांनी. इथं कोणी थांबवू नका, गाड्या काढा आपल्या आपल्या. अँब्युलन्स जाण्यासाठी रस्ता झाला पाहिजे, आपण सर्वांनी गाड्या काढा हॉस्पिटलला जाण्यासाठी.
ज्यांच्या कोणाच्या गाड्या आहेत आंतरवालीकडे येणाऱ्या ज्यांच्या कोणाच्या रस्त्यावर ज्यांनी गाड्या लावल्या त्या रस्त्यावर त्यांनी गाड्या काढून समोरच्या बाजूला सरका, समोरच्या बाजूला सरका, सगळे पटकन बाजूला सरका, पाठीमागून ढकलू नका, पाठीमागच्या मागच थांबा तिकडे तिकडे. आणि जे कोणी बांधव पाठ जागा त्यांच्या रस्त्यात गाड्या आहेत त्यांनी गाड्या आपापल्या जर बाजूला निघत नसेल तर आहे त्या ठिकाणी साईडला दाबा. आपल्या नेहमीच्या रस्त्याने सगळ्या गाड्या जाणार आहेत. सर्वांनी आपापल्या गाड्या काढून घ्या. पाटलांचे आंदोलन जिकडे जाणार आहे हायवेकडे सगळ्यांनी आपापल्या मार्गाने गाड्या वाढवल्या. आणि ज्यांना कोणाला संभाजीनगरला गॅलेक्सी हॉस्पिटलला सोडायला जायचं त्यांनी आपापल्या गाड्या घेऊन पाठीमागे शिस्तीत जायचं.
गाड्या पाटलाच्या मागे गाडी घेत असताना सर्वांनी शांततेत गाड्या पाठीमागे घ्यायच्या. कोणीही पळवापळव करायची नाही, गाड्या पळवापळवी करायची नाही, आरडाओरडा करायचा नाही. सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी पाटलाच्या पाठीमागे गाड्या घेत असताना सर्वांनी शांततेत गाड्या घ्यायच्या. कोणी त्यांनी आपल्या गाड्या बाजूला करायच्या, कारण पाटलाची अँब्युलन्स जायला वेळ मिळाला पाहिजे, रस्ता मिळाला पाहिजे.
आपण पाहतोय Antarvali सराटीतली ही दृश्य आहेत. संघर्ष योद्धे Manoj Jarange patil उपोषण सोडून सध्या निघालेले आहेत. आत्ताचा अपडेट, आत्ताचा फुटेज आपल्यापर्यंत देतो आहे आणि आपण Antarvali सराटीतून सध्या निघतो आहे आणि बघितलं तर ही प्रचंड गर्दी आहे. लाखोच्या संख्येनं मराठा समाज सध्या Antarvali सराटीमध्ये आलेला आहे आणि सर्व मराठा बांधवांच्या मनामध्ये एकच भावना आहे की दादांच्या विषयी प्रचंड प्रेम मनामध्ये आहे आणि सध्या दादा गॅलेक्सी हॉस्पिटलकडे निघत आहेत. या ठिकाणी मुस्लिम बांधव सुद्धा या निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पहा ही गर्दी, प्रचंड गर्दी आहे. असा फिरो. जय शिवराय, जय शिवराय.
सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील आणि आपण अ, निघालेलो आहोत. दादांच्या सोबतचा हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत आणि ही अँब्युलन्स सध्या निघालेली आहे. आत्ताचं फुटेज आपण पाहतो आहे. ही समोरही तेवढीच गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. दादांच्या सोबत आपण सध्या निघालेलो आहोत.